नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. मोदी सरकारच्या नव्या टर्ममध्ये येणार समान नागरिक कायदा, अमित शहा यांची घोषणा. एक देश एक निवडणूक धोरणही राबवणार. लोकसभेपाठोपाठ आता विधान परिषद उमेदवारीचा पेच. 4 जागांसाठी महायुती आणि महाविकास आघाडीत इच्छुकांची फिल्डिंग, तर मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी तिरंगी लढत. नाशिकमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी. मुलींच्या मोफत उच्च शिक्षणाचे काय झाले? मंत्री पाटील यांनी घोषणा केली, पण अद्याप निर्णय नाही. मुलींना उच्च शिक्षण मोफत दिले जाईल अशी घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली होती. मातेच्या दुधाची विक्री करता येणार नाही, FSSAIने केले स्पष्ट, कारवाईचा दिला इशारा. गरज असेल तर करता येते दान. पंतप्रधानांनी केवळ 22 कुटुंबांना खरबपती बनवले, हिमाचल प्रदेशातील सभेत राहुल गांधी यांची टीका. 11 वर्षांच्या मुलीला मिळणार 1.1 कोटी, आईच्या अपघाती मृत्यूबाबत नुकसान भरपाईचा मुलीचा दावा. विधिमंडळाच्या आगामी अधिवेशनात तरी पेपरफुटीविरुद्ध कायदा येणार का? स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अद्यापही कायद्याची प्रतीक्षा. उत्तराखंड आणि झारखंडमध्ये कडक कायदा. अजित पवार गटाची आज महत्त्वपूर्ण बैठक, लोकसभा निवडणुकीचा आढावा घेतला. तर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ यांची उपस्थिती राहणार. आता MBBSच्या 1300 जागा वाढणार, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्यांना दिलासा. मानकांची पूर्तता न केल्यामुळे अनेक महाविद्यालयांना दंड. भाजपा उमेदवाराची केली तुरुंगात रवानगी, मतदान केंद्रावर तोडफोड पडली महागात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.